तर गुड मॉर्निंग सर्वांना. दुसरा फौजी गेलेले तर DC साहेबांना भेटायला की पोस्टिंगचं काय म्हणजे दिल्लीला जायचं काय होतंय का ते बघायला. जर कॅन्सल झालं तर ठीकच आहे, नाही झालं तर काही जावंच लागणार आहे त्यांना. मग त्यासाठी पॅकिंग पण चालूच आहे इकडं आणि ते भेटायला पण गेलेले आहेत तिकडं. मग आल्यानंतर तुमच्याशी कंटिन्यू करते नंतर. तर बॅग वगैरे थोडीफार पॅक करून झालेली आता फौजींची. एक बॅग करायची राहिली, ती चेन तुटली म्हणून ते बसवायला गेलेले आहेत आता ती चेन. तर नीट करून आल्यानंतर मग ती पण बॅग पॅक करतो. आणि असं वाटलं होतं की संध्याकाळी जातील, पण त्यांना 2 वाजताच बोलवलेले, तर चाललेत ते. खूप इमोशनल व्हायला आलं मला तर. म्हणजे मी कशी राहणार एकटी इतके दिवस, 10 दिवस तरी निदान राहावंच लागणार आहे एकटी जाईपर्यंत. पण असं एका फौजी वाईफच्या काय रिॲक्शन आहेत त्या ज्या माझ्या फौजी ताई वगैरे आहेत त्यांना तर कळू शकतात. चला तर मग थोड्या वेळानंतर कंटिन्यू करते तुमच्याशी. तर फौजींची जायची तयारी झाली आणि फौजी चाललेले आहेत. आता 2 वाजलेले आहेत, तर चालले ड्युटीसाठी बाहेर गावी.
A few moments later.
नमस्कार, मी भाग्यश्री, आणखी एका नवीन ब्लॉगमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. तर काल गेले फौजी तिकडं. कालचा दिवस तर काय मी व्हिडिओ नंतर शूट केलाच नाही, खूप बोर गेला दिवस काल, काहीच करमलं नाही फौजी गेल्यापासून. रात्री काही स्वयंपाक पण केला नाही, सकाळच्या 2 चपात्या होत्या तेच खाल्लं मी आणि इशूने. त्यानंतर मग आता दुसऱ्या दिवशी सकाळ झालेली आहे. तर आज म्हटलं तर नाश्त्याला काय बनवायचं, तर इशू म्हणली की मला ज्यूस प्यायचा आहे ॲपलचा, मग तिच्यासाठी ज्यूस करते आणि बघू मी दूध घेईल नाही तर चहा तर घेईन. चला तर मग आजचा दिवस कसा जातोय आमच्या तिघांचा ते तुमच्याबरोबर शेअर करते. तर आत्ताच आवरलं माझं सगळं काम, पोरांना पण आंघोळ्या घालून घेतल्या, स्वयंपाक पण करून घेतला आणि इशूने चपाती केलेली ती दाखवते तुम्हाला. तर आता काही जेवण तर भूकच नाही आहे, करण्याची तर इच्छा पण नाही आहे. आता बघू इशूसाठी म्हणून तर केलं मी स्वयंपाक, नाहीतर काहीच करू वाटत नाही आज. बघूया ज्यावेळेस इशू खाईल त्यावेळेस मी पण खाईन तिच्यासोबत थोडंसं. जसं म्हणजे मी फौजींबरोबर इकडं त्यांच्याबरोबर येते ना इकडं पोस्टिंग होऊन, त्यावेळेसपासून अशी दुसरं युनिट आहे आमचं आणि त्यामध्ये आता ही पहिल्यांदाच असं झालं की फौजी म्हणजे इतक्या दिवसासाठी आम्हाला सोडून म्हणजे गेलेले आहेत ड्युटी करण्यासाठी. त्यामुळं का होईना पण मला आहे ना खूप असं इमोशनल व्हायला होते एकटीला. आणि त्यातून तिकीट पण लवकर भेटलेलं नाही आहे. तिकीट भेटले म्हणजे 8 दिवसानंतरच, 8 तारखेचं, तर त्यावेळेस आम्ही रिटर्न जाणार आहोत आणि ते पण RAC आहे, कन्फर्म पण तिकीट नाही आहे. बघू आता काय काय होते कसं होते ते तर तुमच्या पुढे व्हिडिओमध्ये तुम्हाला समजेलच. तर किती प्रयत्न केला रडायचं नाही तर रडायला होतच आहे मला.
पहिल्यांदाच आता माझ्यावर हा प्रसंग आलेला आहे, तर असं वाटतं की एक फौजी पत्नी होणं काही इतकं सोपं नाही आहे. भरपूर काही गोष्टींचा सामना करावा लागतोय. नवीन अनुभवच आहे आणि हेही दिवस निघून जातीलच आमचे. हर्षी कसा बघतोय बघा तिकडे, हर्षीचा खेळ चालू आहे. तर आता हर्षी पण उठलाय झोपेतून, त्याला पण आता चारून घेते काहीतरी आणि बघूया आजचा दिवस आमचा आणखीन काय काय होते ते. करू तर काहीच वाटे नाही, पण केल्याशिवाय तर काय भाग नाहीये. कपडे वगैरे पण धुतले आणि इशूला त्यांना म्हणजे चपाती वगैरे करून ठेवली आहे इशूसाठी, माझ्यासाठी भाजी. भाजी तर दोन टायमाची एकदाच केली आहे, चपात्या बघू संध्याकाळी आणखीन करेन वाटलंच तर. चला तर मग भेटू थोड्या वेळानंतर. दुपारी जेवण वगैरे झालं, 2 वाजता जेवण केलं मी इशूसोबत. इशूने आधी खाल्लं होतं थोडं, नंतर म्हणलं चल माझ्यासोबत पण थोडंसं जेव. नंतर इशू झोपली आणि त्यानंतर मग बाळ पण झोपलं होतं. तर नंतर थोडी पॅकिंग केली मी, फौजींचे वगैरे कपडे जे आहेत ना ते पॅक करून ठेवले चांगलं बॅगमध्ये, म्हणजे धूळ बसणार नाही त्याच्यावरती. तर या ब्लॉगचं मी इथं सेंड करते. आजचा खूप इमोशनल ब्लॉग झाला. तर कसा वाटला ब्लॉग नक्की कमेंटमध्ये सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.